महत्वाची बातमी, सोयाबीनला 8500 रुपयांचा हमीभाव देण्यात यावा या मागणीसाठी 5 दिवसांपासून विजयकुमार घाडगे उपोषण करतायत. घाडगेंच्या उपोषण स्थळाला रविकांत तुपकरांनी भेट देत पाठिंबा जाहीर केला. शेतमालाच्या भावासाठी उपोषण करावं लागणं हे अत्यंत दुर्दैवी आहे, अशी भूमिका यावेळी तुपकरांनी मांडली. शेतकऱ्यांनी पुढाऱ्यांना गावबंदी करावी असं आवाहन यावेळी बोलताना तुपकरांनी केलंय.
हे दुर्दैव आहे की <clears throat> आमच्या शेतकऱ्यांच्या सगळ्या तरण्या बांड पोरांना अजूनही भावासाठी उपोषण करावं लागतं. मी सुद्धा मागच्या आठवड्यामध्ये याच प्रश्नावर सिंदखेड राजाला जिजाऊ मासाहेबांच्या राजवाड्यासमोर उपोषण केलं. सरकारनं आमच्याबरोबर चर्चा केली. जो शब्द सरकारने दिला तो अजूनपर्यंत काही पूर्ण झालेला नाही आहे. एक 20% क्रूड तेलावरचं आयात शुल्क वाढवण्याच्या पलीकडं वेगळं काही सरकारनं भूमिका सोयाबीनच्या बाबतीत घेतली नाही. आज मला जसं कळलं की घाडगे पाटील या ठिकाणी सोयाबीनच्या प्रश्नावर उपोषणाला बसलेले आहेत, मी तातडीनं त्यांना पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आलो.